सार्थ श्री दासबोध दशक पहिला समास नववा. परमार्थ स्तवन. श्रीराम. आता स्तवू हा परमार्थ, जो साधकांचा निज स्वार्थ. ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा. आहे तरी परम सुगम, परिजनासी झाला दुर्गम. का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. नाना साधनाचे उदार, हा रोकडा ब्रह्म साक्षात्कार. वेदशास्त्री जे सार ते अनुभवास ये. आहे तरी चहूकडे, परी अणुमात्र दृष्टी न पडे. उदास परी एकीकडे पाहता दिसेना. आकाशमार्गी गुप्तपंथ, जाणती योगी समर्थ. इतरांस हा गुह्यार्थ सहसा न कळे. साराचे हि निज सार, अखंड अक्षय पार. नेऊ न शकती तस्कर काही केल्या. तयास नाही राजभये, अथवा नाही अग्निभये, अथवा श्वापद भये बोलोच नये. परब्रह्म ते हालवेना, अथवा ठावही चुकेना. कालांतरी चळेना जेथीच्या तेथे. ऐसे ते निज ठेवणे, कदापि पालटो नेणे. अथवा नव्हे अधिक उणे बहुता काळे. अथवा ते घसवटेना, अथवा दृश्य होयेना. नातरी पाहता दिसेना गुरु अंजने वीण. मागा योगी समर्थ, तयांचाही निज स्वार्थ. यासी बोलिजे परमार्थ परमगुह्य म्हणोनी. जेही शोधून पाहिला तयासी अर्थ सापडला. एरा सोनी अलभ्य झाला जन्मो जन्मी. अपूर्वता या परमार्थाची, वार्ता नाही जन्ममृत्याची. आणि पदवी सायुज्यतेची सन्निधची लाभे. माया विवेके मावळे, सारा सार विचार कळे. परब्रह्म तेही निवळे अंतर्यामी. ब्रह्म भासले उदंड, ब्रह्मी बुडाले ब्रह्मांड. पंचभूतांचे थोतांड तुच्छ वाटे. प्रपंच वाटे लटिका, माया वाटे लापणिका. शुद्ध आत्मा विवेका अंतरी आला. ब्रह्मस्थित बाणता अंतरी, संदेह गेला ब्रह्मांडा बाहेरी. दृश्याची जुनी जर्जरी कुहिट झाली. ऐसा हा परमार्थ, जो करी तयाचा निज स्वार्थ.
आता या समर्थास समर्थ किती म्हणोनी म्हणावे. या परमार्थाकरिता ब्रह्मादिकांसी विश्रामता, योगी पावती तन्मयता परब्रह्मी. परमार्थ सकळांस विसावा, सिद्ध साधू महानुभावा, सेखी सात्विक जड जीवा सत्संगे करुनी. परमार्थ जन्माचे सार्थक, परमार्थ संसारी तारक, परमार्थ दाखवी परलोक धार्मिकांसी, परमार्थ तापसांसी वार, परमार्थ साधकांसी आधार, परमार्थ दाखवी पार भवसागराचा. परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी, या परमार्थाची सरी कोणास द्यावी. अनंत जन्मीचे पुण्य जोडे, तरीच परमार्थ घडे, मुख्य परमात्मा तुडे अनुभवासी. जेणे परमार्थ ओळखीला, तेणे जन्म सार्थक केला, एरतो पापी जन्मला कुलक्षया कारणे. असो भगवत प्राप्ती वीण, करी संसाराचा क्षीण, त्या मूर्खाचे मुखावलोकन करूच नये. भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थक करावे, पूर्वजांस उद्धरावे हरिभक्ती करुनी. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे परमार्थ स्तवन नाम समास नववा. श्रीराम श्रीराम श्रीराम.